नमस्कार काव्यरसिक हो, मी निशा कोत्तावार, बालेवाडी, पुणे. आपला आजचा उपक्रम शब्दसरींचा श्रावण त्यावर मी एक कविता रचलेली आहे, ती आपल्यासमोर सादर करते आहे. फुलोरा कलेचे माहेरघर, वर्धापन दिनाचा भव्य सोहळा. फुलोरा कलेचे माहेरघर, वर्धापन दिनाचा भव्य सोहळा. संगमनेरात जमले शब्दप्रेमी, साहित्यिक आणि रसिक झाले गोळा. साहित्यिक आणि रसिक झाले गोळा. प्रेमळ आमचे सुनील दादा, प्रेमळ आमचे सुनील दादा, सातवे काव्यसंमेलन रंगले. शब्दसरींचा पाऊस कोसळला, ऐकून श्रोते तृप्त झाले. शब्दसरींचा पाऊस कोसळला, ऐकून श्रोते तृप्त झाले. प्रत्येकाची विचारपूस प्रेमाने, सभासद झाले खूप हर्षित. प्रत्येकाची विचारपूस प्रेमाने, सभासद झाले खूप हर्षित. उत्तम साहित्यिकांना पुरस्कार, मानचिन्ह देऊन केले सन्मानित. उत्तम साहित्यिकांना पुरस्कार, मानचिन्ह देऊन केले सन्मानित. जेवण राहण्याची उत्तम सोय, जेवण राहण्याची उत्तम सोय, उणे नव्हते तेथे कशाचे, उणे नव्हते तेथे कशाचे. खुश होऊन माघारी फिरले, पुढल्या संमेलनात भेटायचे. खुश होऊन माघारी फिरले, पुढल्या संमेलनात भेटायचे. नमस्कार.